नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ, शुभ बुधवार. आज आहे कार्तिकी द्वादशी. तर आज आपण करणार आहोत तुळशीचं लग्न. कार्तिकी एकादशीनंतर द्वादशीपासून सुरू होतात तुळशीचे लग्न. पौर्णिमेपर्यंत 3 दिवस तुळशीचे लग्न होत असतात. तर इथं मी तुळशीची कुंडी रंगवायला घेतलेली आहे. तर ऋग्वेदकडं कलर होते, तर म्हटलं चला आपण थोडंसं कलर देऊया या तुळशीच्या कुंडीला. तर ऋग्वेद ही मला रंगरंगोटी करू लागला होता. तर आम्ही आज सर्व साफसफाई केलेली आहे आणि तुळशीची कुंडी छान अशी अशा पद्धतीने रंगवून घेतलेली आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर काल कार्तिकी एकादश झालेली आहे, प्रबोधिनी एकादशी. तर आता आपल्याला आज करायचं आहे तुलसी विवाह. तर कार्तिकी एकादश झाल्यानंतर 3 दिवस तुलसी विवाह होत असतात आणि त्यानंतर आपल्या लग्नाला सुरुवात होत असते. तर आता आम्ही आज आमच्या तुलसीचा विवाह करणार आहोत संध्याकाळी. तर कशा पद्धतीने आम्ही तुलसी विवाह साजरा करतो हे तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की दाखवू. तर त्या अगोदर हे तुलसीचं जे आपलं कोळंब आहे ते आम्ही थोडंसं रंगवून घेतलेलं आहे. ऋग्वेदनी पण हातभार लावला आता हे तुलसीचं कोळंब रंगवायला. तर आपली तुळस पण खूप छान झालेली आहे मोठी. तर संध्याकाळी नक्की पहा आपला तुलसी विवाह.
तर इथं ऋग्वेदनी तुळशी वृंदावन मस्त असं घासून घेतलेलं होतं. तर आपण तुळशीवर जेव्हा दिवे लावतो ना, थोडंसं तेल त्यावर पडतं आणि ते सगळं चिकट चिकट काळं होतं. आणि इथं ज्योतीने पण सुंदर असं अंगण शेणाने सारवलेलं आहे. तर तयारी सुरू झालेली आहे आमच्या तुलसी विवाहाचे सगळी. तर चला आता मी पण इथं आता अनारसे करून घेते. तर आलेले आहे किचनमध्ये आणि दिवाळीच्या अगोदरच आपण हे अनारशाचं पीठ करून ठेवलेलं होतं.
तुळशीच्या लग्नासाठी आता हे अनारसे बनवून घेतले. तर आज मी ना तिळच लावून घेतलेले आहेत अनारशाला. तर अनारशाला तीळ पण लावल्यावर छान लागतात आणि खसखशीने पण छान लागतात. तर हे अशा पद्धतीने आपलं अनारशाचं पीठ तयार झालेलं होतं. खूप छान असं भिजलेलं आहे आणि आपल्याला तुळशीच्या लग्नासाठी अनारशाचा नैवेद्य लागतो. तर त्यासाठी मी आता गरम गरम अनारसे तळून घेते. आणि आपल्याला चिंच, आवळा, कौट हे सगळं तुळशीच्या लग्नासाठी लागतं. तर आता वाजलेले आहे संध्याकाळचे 5 आणि आम्ही सुरू केलेली आहे आता तुळशीच्या लग्नाची तयारी. तर मी अनारसे तळून घेते, तोपर्यंत ज्योती काढणार आहे रांगोळी आणि करू हळूहळू सुरुवात. तर तुम्हाला पण व्लॉगमध्ये आम्ही दाखवणार आहोत. संध्याकाळच्या वेळी तुळशीचं लग्न आपण करणार आहोत. तर चला सर्वांनी या आपल्या तुळशी मातेच्या लग्नाला.
तर दरवर्षी या शेजारच्या मामी आहेत, त्यांच्याही तुलसीचा विवाह आम्ही आमच्या दारामध्ये करत असतो.
जाऊ द्या, हेच वापरू ना मग. आमची झाली तयारी आहे काय?
तर इथं सर्व आता तयारी करून घेतलेली आहे मी तुलसीच्या विवाहाची. आणि माझी मैत्रीण आलेली आहे. तर आज ती माहेरला आलेली होती भाऊबीजला. तर आमच्या दोघींचा फोन झाला आणि ती संध्याकाळी माझ्याकडं आलेली आहे. तर तिला म्हटलं आज आमच्या तुळशीचा विवाह आहे, तर तुला आमंत्रण आहे आमच्या तुळशीच्या विवाहासाठी.
या या या, पाहुणे पण आले तर.
तर त्याच्यामुळं ती आवर्जून संध्याकाळी तुलसी विवाह पाहण्यासाठी आलेली होती. आणि ती पण आपले व्लॉग बघते, ती माझी सबस्क्रायबर आहे. तर डेली डेली व्लॉग ती आपले बघते, तर तिला पण खूप व्हिडिओ आपले आवडतात.
नाही, काय गरज नाही, असं दिसतंय. इथं बघा, असं दिसतंय, काय गरज नाही.
तर आज ती आवर्जून माझ्याकडे व्लॉगची शूटिंग कशी करतात किंवा व्लॉग कसा करतात हे सर्व पाहण्यासाठी आलेली होती. तर आमची आता सर्व तयारी झालेली आहे. मामींनी पण त्यांची तुळस इथं आणून ठेवलेली आहे आणि सर्व तयारी झाली. आता आता आपण तयारीला लागलेलो आहोत आता मांडामांडीच्या. आणि इथं मामींचा एक रंगनाथ आहे, आपलाही एक रंगनाथ आहे आणि तुलसी पुढं ठेवलेला आहे सर्वात अगोदर विडा. तर पानावर आपल्याला हळकुंड, खारीक, सुपारी हे सर्व ठेवून तुलसी मातेला अगोदर विडा ठेवायचा आहे. तर इथं माझे विहिबुवा हे आलेले होते, ज्योतीचे पप्पा पण. तर सर्व असे मस्त आमच्या तुलसी विवाहामध्ये सामील होत असतात. तर खूप असा आनंद वाटतो, मस्त वाटतं. आणि सनईचा सूरही सुरू होता, पण कॉपीराईट क्लेम येतो, त्यामुळं मी हे सर्व बंद करत आहे, नाही तर सनईचा सूर पण मंद आवाजात चालू आहे. तर आता इथं ज्योती लावत आहे हळद. तर चला आता बघा.
आताच नाही.
कुठं मावशी? 76 12 किती? 76 आणि 12.
76
76
आणि 12.
12 ना 88.
हळद लावा तुमच्या नवरदेवाला. लाजली ती. हळद लावली ना आता नवरीला.
लग्नाला काही
रिसेप्शन नंतर आहे. नवरदेव हळदीला आलेला आहे ना बाई,
हा ना, पण मग आंघोळ हा दोघांना बरोबर
नंतर घालायची.
आपण नंतर करू ना. आता जेवू आता नाही, नंतर करू आपण. आता करू.
डीजे बीजे लावला नाही?
नवरदेवाची आंघोळ.
तर इथं आता रंगनाथांना आंघोळ घालून घेतलेली आहे आणि ज्योतीने स्वतःच्या पदरानेच बाळकृष्णाचं अंग पुसलेलं आहे. तर हे खूप चांगले संकेत मानले जातात. बाळकृष्ण हा आपल्याच घरी राहतो, आपल्यावर कृपा करतो. तर अशा पद्धतीने हे सर्व आपलं विधी पार पडलेले आहेत.
हा, तेच मी म्हणाले.
हा, तिकडं तोंड आता हेच बिंग फिरव.
हे नको करू आता. फक्त स्टूल फिरव. हा, जसं
मला वस्त्र पण
तर बाळकृष्णाला इथं ज्योती घालत आहे कपडे आणि तुम्ही पाहू शकता आपण काय काय तयारी केलेली आहे. तर सर्व साशृंगाराचं सामान, अनारसे घेतलेले आहेत तळून आणि इथं चिंच, आवळा, फुलांचे हार, हळद, अक्षदा हे सर्व लग्नासारखंच असं केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आता वस्त्र घातलेलं आहे आपण रंगनाथांना. आणि मामींच्या रंगनाथाला वस्त्र नव्हतं, तर आम्ही आता इथं हे वस्त्र करून घेतलेलं आहे कापसाचं आणि अशा पद्धतीने हे कापसाचं वस्त्र घातलेलं आहे. तर तुमच्याकडे ही वस्त्र नसेल तर असं कापसाचं वस्त्र करून आपण जरूर घालू शकता. तर असं म्हणतात आपल्या अंगणामध्ये तुलसीचा विवाह केल्यावर आपल्याला कन्यादानाचे पुण्य लागते. तर आज आम्ही तुलसी मातेला साडी नव्हती घातलेली, कारण साडी घातल्यावर ते खूप असं मोठं दिसतं. तर आज फक्त हे लाल कापड थोडंसं असं गुंडाळलेलं होतं आणि ज्योती करत आहे आता तुलसीची ओटी भरत आहे इथं. तर सर्व पूजा करून घेतलेली आहे आणि आता तुळशी मातेची ओटी भरल्यानंतर आपल्याला आता करायची आहे मंगल अष्टकांना सुरुवात. तर आपल्या घरामध्ये जसं शुभविवाह असल्यावर सुवासिनी एकमेकींना कुंकू लावतात, तर त्याच पद्धतीने आम्ही हे सर्व तुलसी विवाहाचे विधी करत असतो. तर इतकं छान वाटतं, असं वाटतं आपल्या दारामध्ये काहीतरी एखाद्या कन्येचा विवाह आहे असा फील येतो माणसाला. तर इतकं छान वाटतं, सनईचा सूर आणि सगळीकडे अशा पद्धतीने दिवे लावलेले, रांगोळी, तर खूप असं भारी वाटतं.
ते नंतर
नंतर घालायचे का?
आधीच घालायचे.
पोत आधी घालायचे, नंतर घालायचे.
अगं पण तरी मालिका नंतर होईल.
नाही ना.
उदबत्ती लावा त्याची.
आपल्या तुळशीला मागच्या वेळेस बरोबर दोन्हीकडून होते घालायला. एकाच ठिकाणी.
शोम जवळून
एक चिंच, एक आवळा त्याच्यात. एक चिंच, एक आवळा घेऊन मांडायचं नाही तर.
हा, घ्या ना थोडीशी.
हा? तांदूळ घेऊ थोडीशी.
इथं तुळशी.
हा, थोडीशी.
एका तांदूळ हा?
पिसावर घ्या. पिसावरती घ्या ना थोडीशी.
पिसावर घेऊ का?
बडी शाळा उघडली का? कधीपासून?
हा बा, बस का?
सोमवार.
आवळा घ्या.
तुमचं बसल तुळशी.
आणि क्लास चालू आहे का तुझे?
बस इथं ठेवा.
अबॅकसचे? का बरं?
बस का? झालं का?
किती दिवस सुट्ट्या? अबॅकस क्लास.
अक्षता वाटतं.
ठेवलं सगळं इथं.
काही राहिलं नाही ना. झालं ना सगळं? अंतरपाट धरेल. अंतरपाट आणलेलं आहे. हा, टोपी पण आणल्या दोन. नैवेद्य आधीच ठेवायचा असेल ना?
अनारसे केले ना.
काय गं? आधीच ठेवायचं असेल ना?
काय नैवेद्य हा ठेवला तरी चालेल, काही नाही.
थांब थांब, मला नाही, सगळ्यांना दे आधी, थांब.
अक्षता वाटतं. अक्षता देताना घे ना.
ऋग्वेद असं दे ना, ऋग्वेद असं दे ना. अक्षता
अंतरपाट धरणार आहे.
अक्षर.
थोडे दिले.
मग ते सोडलं म्हणून तर धरलं.
आता
जास्त जास्त द्यायची ना सगळ्यांना.
ए, फटाकडे आहे का?
असं
आणू का?
आता नाही, लग्न लागलं.
आणून ठेवते ना.
ठेवते ना.
श्रीगणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिन्तामणिस्तेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवर विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे राञ्जनसंस्थितं गणपति कुर्यात् सदा मङ्गलम्. गङ्गा सिन्धु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेन्द्रतनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गण्डकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मङ्गलम्. राजा मकरुक्मिणी सनयनी देखोनि चिन्ता करी ही कन्या सगुणावरा नृपवरा कवनासी म्या देईजे. आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्यासी समर्पू म्हणे रुक्मी पुत्र वडील त्यासी पुसणे कुर्यात् सदा मंगलम्. लक्ष्मी कौस्तुभ परिजातकसुरा धन्वन्तरी चंद्रमा गाव कामधुदा सुरेश्वर गजो रंभदिदेवांगना अश्वसप्तमुखो विषम हरिधनु शंखोमृतं चाम्बुदे रत्नानि 14 प्रतिदिनं कुर्वन्तु वो मङ्गलम्.
वर धरा थोडं.
आली लग्न घडी समीप नवरा घेऊन यावा घरा गृह्योत्के मधुपर्क पूजन करा अंतपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करिता दोघे करावी उभी वाजंत्री बहुगलबलान करणे लक्ष्मीपते मंगलम कुर्यात् सदा मंगलं सावधान शुभमंगल सावधान.
लाईटिंगच लागली.
हा, मला वाटलं पण असं काही काढलं ना त्याचं जॅकेट, तर आतून असं ते चिंग्या चिंग्या, पण आत इनर होत त्याच्यामुळे.
मी माझे केस असं वाटत मी माझ्या केसावर गेली. अरे पाय ना.
मग मला
ओय.
इथे दोन करून
पप्पा, काहीतरी.
काय केलं? बंदी केली काय?
मंगळसूत्र नथ
आई,
अनारसे,
नथ पण आहे, पण अडकव का तिथं?
आई, आई,
अनारशाचा प्रसाद असतो ना.
असं खाली
याला अडकव आता.
इथं का?
त्याला शर्ट.
नाही, यावेळेस आहे ना ते थोडं हे झालं होतं, कारण दिवाळीच्या दिवशी
कसं? आधी नवरदेवाला नवरीला अगं नवरीला घालतात अगोदर.
धरा, नवरदेवाला घाला.
काय करायचं?
नवरीला का?
हा,
मी नवरीला घालते,
पप्पा,
आधी नवरीला हार घाला आणि मग नवरदेवाला.
हे नवरदेवाला घालते.
25 शॉट कसा होता रे?
कोणी कोणाला घालायचं?
तुला
हा,
बघ तिकडे.
माहिती का? इथं 25 शॉट
शर्ट का जाळीला होता रे?
25 शॉट, 25.
शर्ट का जाळला होता तार.
अरे 25 शॉट माहिती का तुला? 25 शॉट.
नैवेद्य ठेवा.
नैवेद्य ठेवा. विवाह संपन्न झालेला आहे, तरीही जेवल्याशिवाय कोणीही जाऊ नये.
तुळशी ठेवू.
हा, ठेव.
ओ पाहुणे, जेवल्याशिवाय जाऊ नका बरं का.
नम्र विनंती.
जेवणात जाणार आहे.
हे काय नवरदेवाची आई रुसली होती. हा नाचा.
काय करायचं?
ऋषांक धर, सगळ्यांना दे. चल. खाली उतर.
अरे जाऊ पडू दे आता.
आता पडू दे ते. का बरं, घ्या ना. गोड आहे.
आई,
अर्धा घ्या ना.
प्रसाद घ्या ना, प्रसाद प्रसाद घ्या, प्रसाद
हा का? आजीला आणि त्यांना दे ना, तुझ्या हाताने द्यायचं एक असं.
त्यांना दे. पल्लवी मावशीला दे.
त्याला नेमकं कुठं पाय पडायचंय?
त्या पल्लवी दीदीला दे, आजींना दे.
इथंच पडायचं. बाप्पाला.
मला नंतर दे.
थांब थांब.
काय काय झालं?
बाप्पा करा, बाप्पा करा.
अंजन झालं पाहिजे.
ते 7,000 पुढे.
कल्याण मस्तू.
तू घे ना. मला नाही खायचं. आता.
ये भेट, ये भेट, ये भेट, ये भेट,
वेळ भेट. होय का?
बापाला नको नाव घेऊ, तू घाल ना.
ये भेट. लहान कानाला पाहिली होती तेव्हा तर पाहिली असं काय असं काय
हा ना. हा.
खूप वर्ष झाले आपली भेट झालेला.
हा, मग काय तर तुमच्या आता लई ते. आमचं होतं आता. आम्ही तर आता घेऊन. बाई, तू ये, तू असा.
मला सकाळी घेऊन जा.
तुळस राहू द्या, रंगणात राहू द्या इथं.
हा,
बरं, राहू दे.
सकाळी घेऊन जा.
दिवा राहू दे मग इथं.
हा हा, राहू
देवा राहू दे, सगळं राहू दे.
जाऊ मग फक्त टाका.
हा,
त्या बाई नंबर.
आल्यावर पण चहा
आयुष्यमान भव.
सगळ्यांच्या पडेल. आजीचा
खर्च करू दे ना एक.
थांब, मग तू पड.
आयुष्यमान भव.
पडून दे मला.
सुखी भव.
पडला होता ना? नव्हतं पडला.
तर अशा पद्धतीने आमच्या तुलसी मातेचा विवाह संपन्न झालेला आहे आणि आमच्या घरी पाहुणेही विवाहासाठी आलेले आहेत. तर आमचा हा तुलसी मातेचा विवाह तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.